आणि मंडळी एवढी त्र्याऐंशी वर्षाची आपले वडील जर रात्र दिवस लोकांसाठी असूनही हा महाराष्ट्र पिंजून काढत असतील आणि तुम्ही त्यांनाच विचारता ह्याच्यावरून हो कळत की तुमची तुमचे संस्कार किती आहेत तुम्हाला कशी कशी घरात शिकवण मिळते आणि ते सगळे ज्याला संस्कारच दिले गेले नाही ते सगळे एकत्र झालेला असतात तुम्ही बघू शकता माझ्या विरोधात ज्याला तुम्ही पार्सल वगैरे म्हणता मला काय म्हणायचं नाही दिवसापासून शिंदे साहेबांबद्दल बोलताय उत्तर दिलं याचिका आहे अरे भिडायला तर माझ्याशी भेट ना मी उभी आहे ना माझ्या वडिलांना काय एवढं बोलताय तुम्ही आणि ना म्हणायला पाहिजे तुम्हाला ज्या माणसांनी संघर्ष केला असं बघा त्यांच्या वडिलांचा किंवा दाराने आपण सुसंस्कृत लोक आहोत म्हणून मला इलेक्शन पण त्या पातळीला घेऊन नाही जायचं मी उमेदवार ते उभे नाही आले फिरायचं तर माझ्या कामाबद्दल बोला पंधरा वर्ष उद्याच नाही माझ्या लोकांनी मला निवडून आणलं नाही का आमची लोक कामाला बघूनच निवडणूक निवडणुकीत मतदान करता दुसरी गोष्ट कोणती गोष्ट बदलता येईल त्या ठिकाणी